बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
दक्षिण कोकणची काशी असलेल्या श्रीदेव कुणकेश्वर मंदिरात अकरा मे या दिवशी देवगड हापूस आंब्याची आरास केली जाते. दोन हजार सतरापासून अकरा मे या दिवशी ही आरास केली जाते. दरवर्षी आंबा बागायतदार आपल्या बागेत पिकवलेले आंबे या कुणकेश्वर चरणी आरासासाठी देत असतात. त्यामुळे अकरा मे या दिवसाला कुणकेश्वरमध्ये एक वेगळंच महत्त्व आहे. हा सर्व आंबा भाविकांना प्रसाद म्हणून दुसऱ्या दिवशी दिला जातो. कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट आणि स्थानिक आंबा बागायतदार यांनी या उपक्रमाची सुरुवात करून आजही परंपरा जपली आहे. देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष एकनाथ तेली यांनी याबाबतची माहिती दिली आहे.
कोकणची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र कुणकेश्वरमध्ये दरवर्षी अकरा मे हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. अकरा मे या दिवशी देवगड हापूसच्या हापूसची आरास श्रीदेव कुणकेश्वर मंदिराभोवती केली जाते, गाभाऱ्यात केली जाते. आपल्यासोबत आहे देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अध्यक्षजी, काय सांगाल याबद्दल?
नमस्कार. सर्वप्रथम आलेल्या सर्व भाविकांचा आणि तुमचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. आज महत्वाचा आमचा जो दिवस असतो, दरवर्षी अकरा मे या दिवशी गेली दोन हजार सतरा पासून ते आज नित्य नियमाप्रमाणे या दिवशी आंब्याची आरास देवगड हापूस आंबा जो आता जगप्रसिद्ध जगात गेलेला आहे, त्या देवगड हापूस आंब्याची आरास या ठिकाणी केलेली आहे. आणि ही जी आरास केली जाते त्या ठिकाणी जो देवगड हापूस आंबा आणि देवगडच्या क्षेत्रामध्ये म्हणजे कुणकेश्वर पण आलं आणि बाकी सर्व त्या ठिकाणचा परिसर आला, या परिसरामधले जे आंबा बागायतदार आहेत ते आंबा बागायतदार स्वतःच्या बागेतला स्वतःच्या घरातला आंबा या ठिकाणी श्रीच्या चरणी अर्पण करावा आणि ते अर्पण करतात. नंतर अर्पण केल्यानंतर अशा प्रकारची आरास जो श्रीची काशी जे ऊर्जास्थान आहे, जे प्रचंड शक्तिस्थान आहे, शक्तिपीठ आहे, त्या शक्तिपीठाच्या ठिकाणी चरणी तो आंबा अर्पण करून या ठिकाणी उत्तम चांगल्या प्रकारे आरास सुंदर छान अशा प्रकारची करावी अशा मागचा त्याचा उद्देश आहे. आणि त्यामुळे हे सर्व आंबा बागायतदार स्वतःहून या ठिकाणी आंबा आणून देतात आणि त्या प्रकारे देवस्थान ट्रस्ट मार्फत ग्रामस्थांमार्फत या ठिकाणी आरास केली जाते. यावेळेला आंब्याचं पीक बऱ्याच प्रमाणात कमी असल्यामुळे या ठिकाणी आंबा आंबा बागायतदारांकडनं कमी या ठिकाणी आला तरी हजारो आंब्यांची या ठिकाणी आरास केलेली आहे. पण दरवर्षी ज्या प्रकारे ज्या क्वांटिटीमध्ये संख्येमध्ये आंब्याची आरास होते त्याच्यापेक्षा यावेळेला कमी आहे. तर या ठिकाणी सर्व भाविकांनी आजच्या या दिनी हा जो आरास केलेला आहे, या आरास या प्रसन्न आणि सुंदर असा आरास केलेला आहे. तर या भाविकांनी चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे मनप्रसन्न दर्शन घ्यावं, आपले मागणे आपले विचार या ठिकाणी श्रीच्या चरणी शंभूच्या ठिकाणी ठेवावे, आपले मनोकामना सर्व पूर्ण करून घ्यावे. आणि आजच्या दिनी आपल्या सर्व भक्तगणांना मी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि माझ्या चरणी प्रार्थना करेन की सर्वांना उत्तम आयु आरोग्य लाभो. प्रत्येक प्रत्येकाच्या सर्वांच्या महत्वाकांक्षा आशा ज्या आहेत मागण्या आहेत त्या पूर्ण करो आणि सर्वांना उत्तम सुंदर असं भविष्य मिळो असं श्रीदेव कुणकेश्वर प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.